श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. देशाच्या 79व्या स्वातंत्र्यदिनानिमित्त लाल किल्ल्यावरून देशाला संबोधित करताना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणात अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांना स्पर्श केला. या भाषणात प्रधानमंत्र्यांनी विकसित भारताच्या आत्मनिर्भरतेवर भर दिला. संरक्षण, विज्ञान, तंत्रज्ञान आणि आर्थिक प्रगतीच्या नव्या वाटांचं त्यांनी या भाषणात दिशादर्शन केलं. विकसित आणि आत्मनिर्भर भारत हे या भाषणातलं मुख्य सूत्र होतं. त्याचबरोबर मिशन सुदर्शन चक्र, रोजगार निर्मितीसाठी होत असलेले प्रयत्न अशा मुद्द्यांचाही प्रधानमंत्र्यांनी आपल्या भाषणात उहापोह केला. खत आणि इतर महत्त्वाच्या साहित्याचं देशांतर्गत उत्पादन करण्याची तातडीची गरज असल्याचं त्यांनी सांगितलं. यामुळे भारतीय शेतकरी सक्षम होतील आणि कृषी क्षेत्राची स्वतंत्रपणे भरभराट होईल असा विश्वास प्रधानमंत्र्यांनी व्यक्त केला. हे केवळ शेतकऱ्यांच्या कल्याणासाठीच नव्हे तर राष्ट्राच्या आर्थिक सार्वभौमत्वाला बळकटी देण्यासाठीही आवश्यक आहे, असं प्रधानमंत्र्यांनी आपल्या भाषणात सांगितलं. छोटे शेतकरी, पशुपालक, मच्छीमार अशा सर्वांना विविध विकास योजनांचा लाभ मिळत आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी, पर्जन्य जल संधारण, सिंचन प्रकल्प, दर्जेदार बियाणं वाटप आणि वेळेवर खत पुरवठा यासारख्या उपक्रमांनी देशभरातल्या शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढला आहे, असंही ते यावेळी म्हणाले. प्रधानमंत्र्यांच्या भाषणातल्या या आणि इतर ठळक मुद्द्यांचा परामर्श घेत आहेत ज्येष्ठ पत्रकार विद्याविलास पाठक.
यंदाच्या स्वातंत्र्य दिनाच्या भाषणाचे मुख्य सूत्र नवा विकसित आत्मनिर्भर भारत हेच होतं. त्यामुळेच या वर्षात राबवायच्या योजना आणि गाठायची उद्दिष्टे यावर मोदी यांचा भर होता. आपल्या भाषणातून त्यांनी विकासाचा रोडमॅपच सादर केला. पाकिस्तानी अतिरेक्यांच्या विरोधात राबवण्यात आलेल्या ऑपरेशन सिंदूरला नुकतेच 100 दिवस पूर्ण झाले. ही मोहीम थांबवली असली तरी संपलेली नाही हे मोदी यांनी या दरम्यान अनेकदा स्पष्ट केले आहे. तोच धागा कायम ठेवत सुदर्शन कवच या नव्या योजनेचा त्यांनी आवर्जून उल्लेख केला. Terror and trade, terror and water, terror and talk एकत्र जाणार नाहीत असे सांगत पाकिस्तानचे नाव न घेता त्या देशाला स्पष्ट समज देण्यासही मोदी विसरले नाहीत. आता चर्चा फक्त पाकिस्तान व्याप्त काश्मीरवरच होणार असल्याचे त्यांनी सांगितले. अण्वस्त्राच्या धमक्यांना भारत भीक घालणार नसल्याचा त्यांनी पुनरुच्चार केला. ऑपरेशन सिंदूर यामुळे आपल्याला आपल्या देशाच्या लष्कराची क्षमता पूर्णपणे समजली हे त्यांनी लोकांच्या लक्षात आणून दिलं आणि त्यामुळेच आत्मनिर्भर भारत संरक्षणाच्या क्षेत्रात व्हावा असे त्यांनी आपली सूचना केली. देशात होणारी घुसखोरी आणि त्यामुळे बिघडणाऱ्या लोकसंख्येचे संतुलन कायम राहावे यासाठी विशेष प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगतानाच त्यांनी मिशन सुदर्शन चक्र ही नवी योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत 2035 पर्यंत म्हणजे यानंतरच्या 10 वर्षात देशातल्या सर्व महत्त्वाच्या स्थळांना राष्ट्रीय सुरक्षा कवचाखाली आणण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. देशातल्या नागरी आणि सामरिक महत्त्वाच्या वास्तू, संस्था, रुग्णालये आणि प्रार्थनास्थळे यांना या कवचाखाली आणून देशातल्या प्रत्येक नागरिकाची सुरक्षितता जपली जाणार आहे. तसेच विकसित भारत योजनेअंतर्गत देशातल्या तरुणांसाठी तब्बल 1 लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. त्यातून प्रत्येक तरुणाला पहिली खाजगी नोकरी लागल्यानंतर किमान 15,000 रुपये दिले जातील. यातून रोजगार निर्मितीसाठी खाजगी कंपन्यांना प्रोत्साहन मिळेल. मेड इन इंडियाचा आग्रह मोदी यांनी सुरुवातीपासूनच धरला आहे. अमेरिकेने भारतावर अतिरिक्त टेरिफ आकारण्याची घोषणा केल्यानंतर मोदी यांनी जे भाषण केलं होतं त्यात त्यांनी लोकांनी स्वदेशी उत्पादनांसाठी आग्रह धरावा असे आवाहन केले होते. त्याच भाषणाचा किंवा त्याचाच पुढचा धागा म्हणून त्यांनी यावेळी या भाषणात सुद्धा पुन्हा स्वदेशीच्या वापरावर भर दिला. स्वदेशीचा वापर ही बळजबरी नको तर जबाबदारी म्हणून स्वीकारली जावी असं आवाहन त्यांनी केलं आणि त्याचवेळी व्यापाऱ्यांनीही येथे स्वदेशी उत्पादने मिळतात अशी पाटी लावावी असंही सुचवलं. देशातून वाहणाऱ्या पाण्यावर फक्त देशातल्या शेतकऱ्यांचाच अधिकार असल्याचं स्पष्ट करत मोदी यांनी सिंधू जल वाटप करार अन्यायकारक असल्याचे सांगितले. शेतकरी आणि मच्छीमार यांच्या हिताशी कदापि तडजोड करणार नाही असं सांगतानाच वोकल फॉर लोकल ही नवी घोषणाही त्यांनी दिली.
प्रधानमंत्र्यांनी आपल्या भाषणात विकासाशी संबंधित अनेक वैज्ञानिक मुद्द्यांनाही स्पर्श केला. ऑपरेशन सिंदूरमध्ये वापरल्या गेलेल्या देशी संशोधन आणि तंत्रज्ञानाविषयी त्यांनी गौरवोद्गार काढले. सेमीकंडक्टर, हरित हायड्रोजन, नव्या अणुभट्ट्यांची उभारणी, समुद्रातून खनिज तेलाचं उत्खनन अशा मुद्द्यांना प्रधानमंत्र्यांनी भाषणात स्पर्श केला. याविषयी सांगत आहेत निवृत्त प्राध्यापक भगवान चक्रदेव.
आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचं भाषण अत्यंत प्रबोधन करणारं, खूप माहितीपूर्ण, अनेक गोष्टींनी समृद्ध असं होतं. अगदी सुरुवातीला त्यांनी जे सांगितलं की पाकिस्तानची पोकळ धमकी, न्यूक्लिअर ब्लॅकमेल यापुढे आम्ही चालवून घेणार नाही आणि हे सिद्ध पण करून दाखवलं, याच्याबद्दल आम्हाला प्रचंड अभिमान वाटतो. तसंच सिंधू जल समझोता हा सुद्धा किती चुकीचा करार होता आणि आता त्याच्यात सुधारणा करून आपला देश सुजलाम सुफलाम कसा करता येईल हा विचार चालू झालेला आहे. विकसित भारत, आत्मनिर्भर भारत याविषयी अतिशय स्पष्ट कल्पना त्यांनी मांडल्या आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतामध्ये बनलेली शस्त्र, अस्त्र आणि टेक्निक्स वापरली गेली. यासाठी आपल्या शास्त्रज्ञांनी आणि तंत्रज्ञांनी आणि इंजिनियर्सनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे. DRDO मध्ये आणि इस्रोमध्ये अनेक मोठी मोठी कामं झालेली आहेत. एवढंच नव्हे तर आता आपण सेमीकंडक्टर चिपमध्ये सुद्धा क्रांतिकारक प्रगती करतोय. तसंच सौर ऊर्जा निर्मितीसाठी आपले अखंड प्रयत्न चालू आहेत. हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर प्लांट्स विषयी पण ते बोलले. त्यांची माहिती संपूर्ण अगदी अद्ययावत होती आणि त्यांनी ग्रीन हायड्रोजनचा उल्लेख केला. बऱ्याच लोकांना ग्रीन हायड्रोजन म्हणजे काय हे पटकन कळत नाही, पण जो हायड्रोजन तयार करताना प्रदूषण कमीत कमी होईल किंवा होणार नाही अशी काळजी घ्यायची आणि साईड इफेक्ट काही येणार नाही असं बघायचं. त्यामध्ये क्लीन एनर्जी सोर्स हा अतिशय महत्वाचा आहे. 10 नवीन न्यूक्लिअर रिॲक्टर्स उभे राहत आहेत. हा एक फार मोठा क्रांतिकारक प्रयत्न आहे. आणि आपल्याला ऑइल्स म्हणजे खनिज तेल हे समुद्रामधनं पण काढता येतात आणि आता त्यांनी एक शब्द वापरला, समुद्र मंथन. अतिशय प्रभावी टेक्नॉलॉजी आहे. अंदमान निकोबारच्या जवळ समुद्रामध्ये प्रचंड तेल साठे आपल्याला मिळालेले आहेत, त्याचा आपल्याला भविष्यात फार मोठा उपयोग होणार आहे. तसंच त्यांनी बायो E3, UPI वगैरे विषय हाताळले. ह्या भाषणामध्ये असं एक जाणवलं की सर्वस्पर्शी अतिशय समृद्ध असं भाषण. एवढं नाही तर त्यांनी खेळण्यांवरती पण एक छान कॉमेंट केली की भारतामध्ये सुद्धा चांगली खेळणी बनतात आणि आता भारतीय खेळणी ही आपण निर्यात करतोय. फार महत्वाची गोष्ट आहे बरं का. आपण आतापर्यंत खेळणी आयात करत होतो, आता आपण निर्यात करतोय. तसंच शस्त्रास्त्र पण आपण निर्यात करतोय. आणि त्यांनी व्होकल फॉर लोकलचा परत मंत्र दिला. आपल्याकडे जे बनतं ते वापरू, आपण बाहेरनं आयात करणं कमी करूया आणि निर्यात वाढवूया. त्यांनी हे पण सांगितलं की शेतकरी, मासेमारी करणारे आणि पशुपालक यांच्या हिताच्या आड येईल असं कोणतेही धोरण आम्ही अवलंबणार नाही आणि त्यांचं हित हे कायम जपलं जाईल.
प्रधानमंत्र्यांनी आपल्या भाषणात वस्तू आणि सेवा कर अर्थात GSTच्या नव्या रूपाविषयी महत्वाचे संकेत दिले. तसंच कृषी क्षेत्राच्या विकासासाठी अनेक प्रस्तावित सुधारणांचा उल्लेख केला. त्याचप्रमाणे स्टार्टअप उद्योग आणि UPI प्रणालीविषयी भाष्य केलं. प्रधानमंत्र्यांच्या भाषणातल्या या आणि अशा इतर अर्थविषयक मुद्द्यांचा आढावा घेत आहेत CA तसंच प्राध्यापक योगेश संत.
मार्गदर्शक बदल म्हणून GST हे सर्वात मोठे आर्थिक धोरण ठरले. हे कर एकात्मिक बनवून पूर्वीच्या गुंतागुंतीच्या कर प्रणालीस सुव्यवस्थित स्वरूप दिले. त्यामुळे व्यापाऱ्यांना करव्यवस्थेचा संवाद सोपा झाला आणि इनपुट टॅक्स क्रेडिटमुळे कराचा दुहेरी बोजा कमी झाला. वर्ल्ड बँकेने 2017 मध्ये GSTचा अर्थव्यवस्थेवर होणारा फायदा म्हणजे ईज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये भारताच्या रँकिंगमध्ये उडी घेतलेली आहे हे स्पष्टपणे सांगणारे आहे. यातील दुसरा मुद्दा म्हणजे लिंगवादाला आर्थिक सशक्तीकरणातून धक्का. म्हणजे मोदीजींनी सांगितले की 3 कोटींहून अधिक महिलांना आर्थिक मदत म्हणजे उदाहरणार्थ मुद्रा कर्ज दिलेले आहे. याविषयीचे तथ्य हे उद्योजकतेला चालना देणारे आहे.
नीती आयोगाच्या अहवालानुसार महिला आत्मरोजगारांमध्ये गुंतलेल्या आहेत आणि आर्थिक निर्णय प्रक्रियेचा आता त्यांचा प्रभाव वाढलेला आहे. त्याचा परिणाम कुटुंबातून ते समाज पातळीवर बदल यांनी साधला जात आहे. त्यातील तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कृषी क्षेत्र उत्पादन आणि तंत्र याच्यावर आधारित वाढ झालेली आहे. शेतकरी आणि कृषी सुधारणांसाठी बीजापासून ते विपणनापर्यंत अनेक योजना आहेत. उदाहरणार्थ पीक विमा योजना, ज्यामध्ये शेतकऱ्यांना हवामानाच्या अनिश्चिततेपासून संरक्षण मिळते. ई नाम म्हणजे इलेक्ट्रॉनिक नॅशनल ॲग्रिकल्चरल मार्केट, म्हणजे राज्यातील बाजारपेठांना ऑनलाईन जोडून शेती मार्केटिंग सुधारलेले आहे. ड्रोन वापर आणि मुद्रा आरोग्य म्हणजे सॉइल हेल्थ कार्ड म्हणजे पीक उत्पादनात वाढ झालेली आहे. यामुळे भारत आता धान्य उत्पादनात दुसऱ्या स्थानावर, दुग्ध उत्पादनात पहिल्या स्थानावर आलेला आहे. आणि FAOच्या आकडेवारीनुसार भारताने जागतिक खाद्य पुरवठ्यात आपली शक्ती दाखवलेली आहे. चौथा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्टार्टअप आणि मेकअप इंडिया आणि डिजिटल इंडिया या योजना पुढे आणल्या. 2024 पर्यंत इंडिया स्टार्टअपची संख्या 10,000 पेक्षा अधिक झालेली आहे. अनेक देशीय उद्योग उदयास आलेले आहेत, ज्यामध्ये डिजिटल पेमेंट्स म्हणजे UPI सिस्टीमने क्रांतिकारक बदल घडवलेला आहे. NPCIच्या आकडेवारीनुसार रोजच्या व्यवहारांसाठी 5 कोटींपेक्षा अधिक UPI व्यवहार झालेले आहेत. त्यामुळे पारदर्शक व्यवहार, आर्थिक समावेश आणि गतिवर्धन या तिन्ही गुणांमुळे पारंपरिक अर्थव्यवस्था बदलायला लागलेली आहे. आपण पूर्वी कॅशमध्येच व्यवहार करत होतो, आता साध्या साध्या भाजी घेण्यापासून ते व्यवहार हे आता ई पेमेंटने होत आहेत. त्यातील पाचवा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ऊर्जा स्वावलंबन आणि अर्थव्यवस्था. पंतप्रधानांनी सौर ऊर्जा, वातार्थिक ऊर्जा आणि हरित ऊर्जा या क्षेत्रांकडे दुर्लक्ष न करता भविष्याच्या दिशेने स्थिर पाऊल टाकलेले आहे. सौर ऊर्जेची स्थापना 2025 पर्यंत 30% वाढवण्याचे उद्दिष्ट ठेवलेले आहे. International renewable energy agency IRENA यांच्या आकडेवारीनुसार भारताने प्रत्येक वर्षी 10% सौर ऊर्जा वाढवलेली आहे आणि आता जगात तिसऱ्या क्रमांकावर आहे. ग्रीन हायड्रोजन, सौर ऊर्जा संयंत्र आणि ऊर्जा बचत धोरण यामुळे जागतिक कार्बन उत्सर्जन कमी करण्याच्या प्रयत्नात भारत पुढाकार घेत आहे. सहावा मुद्दा म्हणजे भौतिक ढाचा म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर आणि अर्थव्यवस्था. पुढच्या दशकात हायवे, रेल्वे, एअरपोर्ट या क्षेत्रांमध्ये अभूतपूर्व गुंतवणूक झालेली आहे आणि होणार आहे. भारतमाला, सागरमाला आणि उडान या उपक्रमांमुळे लॉजिस्टिक खर्च कमी होऊन व्यापार सुलभ झालेला आहे. ईज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये भारताचे स्थान वाढलेले आहे. उदाहरणार्थ सरासरी माल वाहतुकीसाठीचा खर्च 10 ते 15% कमी झालेला आहे आणि याचा अर्थ देशाच्या उत्पादन आणि वितरण प्रणालीला गती मिळालेली आहे. त्यानंतरचा सातवा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संपूर्ण देशव्यापी आर्थिक समावेश. पंतप्रधानांनी भारताची स्त्री शक्ती, मध्यमवर्गीय शक्ती आणि युवा वर्ग यांच्यासाठी संधी निर्माण केलेल्या आहेत. विशेष म्हणजे जनधन योजना, उज्ज्वला योजना, आयुष्यमान भारत यासारख्या योजनांमुळे आरोग्य, वित्तीय समावेश आणि स्वच्छ ऊर्जा या सर्वांचा लाभ अनेकांनी घेतलेला आहे. उदाहरणार्थ लोकसंख्येच्या 80% विकास आता बँक खात्यांमध्ये जमा होतो आणि त्यामुळे ही आकडेवारी हा आता फक्त आकडेवारी राहिलेली नसून आर्थिक समावेशनाचं हे प्रत्यक्ष सूत्र झालेले आहे. यानंतरचा आठवा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जागतिक आर्थिक स्थान आणि G20चे नेतृत्व. भारताचे G20 अध्यक्षपद हे केवळ राजकीयच नव्हे तर आर्थिकदृष्ट्या जागतिक स्तरावर त्याची स्थिरता दर्शवते. पंतप्रधानांनी जागतिक मंदी आणि महामंदीच्या काळातही भारताने स्थिर वाढ कायम राखली, हे वैश्विक पातळीवर भारताची रक्षा क्षमता प्रदर्शित करते आहे. याचा सर्वांचा आपण सारांश घेतला तर असं म्हणता येईल की GST मुळे कर सुलभीकरण झाले आणि भ्रष्टाचार कमी झाला. महिलांचे सशक्तीकरण आणि मुद्रा योजना याच्यामुळे उद्योजकता वाढलेली आहे. शेती सुधारणा बऱ्याच झाल्या आहेत. इनाम पीक विमा योजना आणि उत्पादन वाढ झालेली आहे. स्टार्टअप्स म्हणजे UPI digital payment यामुळे नवोद्योजकतेला वाव मिळालेला आहे. ऊर्जा रूपांतरण, सौर ऊर्जा, ग्रीन ऊर्जा पर्यावरणपूरक आहेत. इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे हायवे, पोर्ट, एअरपोर्ट आणि लॉजिस्टिक यामध्ये सुधारणा झालेल्या आहेत. आर्थिक समावेश, जनधन, उज्ज्वला आणि आयुष्यमान भारत यामुळे सुधारणा झालेल्या आहेत. आणि जागतिक नेतृत्व G20 मध्ये भारताचे स्थान आढळ आहे. या सर्वातून आपण असा निष्कर्ष काढू शकतो की पंतप्रधान मोदींनी आपल्या भाषणातून हे स्पष्ट केलेले आहे की आर्थिक धोरणे केवळ आकडेवारीपुरती मर्यादित नाहीत, तर ती सामाजिक परिवर्तनाचे माध्यम झालेली आहेत.
श्रोते हो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं हे भाषण नजीकच्या भविष्यात भारताच्या सर्वांगीण विकासाच्या दिशा स्पष्ट करणारं आणि देशवासियांच्या मनात नवी उमेद जागवणारं होतं. या भाषणातल्या मुद्द्यांचा आपण सर्वांनीच विचार करून आपापल्या क्षेत्रात उत्कृष्ट काम करून हे स्वप्न प्रत्यक्षात आणण्यात हातभार लावूया. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. याशिवाय आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्ते जीवन भावसार, प्रसारण सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय निखिलेश चित्रे आणि निवेदन अंकिता आपटे.